बघा जर तीस किलो धान्य बारा घोड्यांना चौदा दिवस पुरते तर पंचेचाळीस किलो धान्य नऊ घोड्यांना किती दिवस पुरेल असा प्रश्न घटकावर आधारित सोडवत असताना एम डी छदस्तानी डब्ल्यू हे रास पहिली तर दुसऱ्या राशीमध्ये एम डी छदस्तानी डब्ल्यू ही रास दुसरी लेकरनो हे वन डब्ल्यू वन असं सुद्धा म्हणतात एम टू डी टू डब्ल्यू टू असं सुद्धा म्हणतात इथं यम म्हणजे खर तर म्यान असते परंतु प्रश्नामध्ये घोडा या मॅनची भूमिका इथं घोडा बजावत आहे आणि हे डी म्हणजे असते लेकरांनो दिवस डी म्हणजे डे हे दिवस इथं जसेच्या तसं आलेलं आहे आता हे छदस्थानी असलेलं डब्ल्यू काय याला म्हणतात वर्क म्हणजे काम आता हे काम कोणतं दर प्रश्नामध्ये दर्शवलेलं धान्य म्हणजे हे काम आहे मित्र <स्थाथा> लक्षात घ्या हे धान्य लक्षात घ्या या गणिताची मांडणी करायची सर तर बघा तीस किलो हे आपल्याला धान्य असल्यामुळं छदस्थानी मांडायचं हे बारा तीस किलो धान्य बारा घोड्यांना चौदा दिवस पुरते म्हणजे बारा गुणीला चौदा छेदस्थानी हे तीस किलो धान्य अशा पद्धतीची पहिल्या राशीतील मांडणी समोर प्रश्न जो विचारला की पंचेचाळीस किलो धान्य हे धान्य पंचेचाळीस किलो छेदस्थानी मांडायचं नऊ घोड्यांना किती दिवस पुरेल असा प्रश्न अशा पद्धतीची हे मांडणी इथं मांडत असताना गपलत झाली की उत्तर काही वेगळंच आहे ते लक्षात घ्या हे जे त्याच्यामुळेच मांडलं म्हणजे इथे यम म्हणजे घोडा डी म्हणजे दिवस आहेत आणि वर्क म्हणजे कोणतं तर धान्य लक्षात घ्या ह्या काही गोष्टी आता करायचं काय फक्त त्रिराष्ट्रीक पद्धतीने तिरपा गुणाकार या पदाचा या पदासोबत या पदाचा या पदासोबत म्हणजे बारा गुणीला चौदा गुणीला पंचेचाळीस छदस्थानी तीस गुणीला नऊ समोर हा प्रश्न लेकरांनो बघा पंधरा दोन्ही तीस आणि पंधरा त्री पंचेचाळीस तीन एक तीन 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 नऊ तीन, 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 तीन चूक बारा स म्हणजे काय उरलं हो आता आता एक दोन उरले छदस्थानी आणि इकडं चार उरले म्हणजे बे दोन्ही चार आता उरलं काय दोन आणि चौदा दोन गुणीला चौदा समोर हा प्रश्न चौदा दोन्ही अठ्ठावीस किती दिवस पुरेल हा जो प्रश्न होता त्याचं उत्तर प्राप्त झालं अठ्ठावीस दिवस ओके पंचेचाळीस किलो धान्य नऊ घोड्यांना किती दिवस पुरेल सर अठ्ठावीस दिवस हे या प्रश्नाचं उत्तर काल काम वेग ही माझी प्लेलिस्ट आवश्यक त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते हैं।